आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या संत ज्ञानेश्वर पालखीचे शिराळ्यात जल्लोषात स्वागत. रामकृष्ण हरी ज्ञानोबा माऊलीच्या गजराने दुमदुमलेल्या वातावरणात गोरक्षनाथ मंदिरातून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज पहाटे पंढरपूरकडे रवाना झाली. टाळमृदुंगांच्या निनादात भाविकांची डोलत निघालेली दिंडी, फुलांची आरास आणि भक्तिरसाने भारलेली गर्दी यामुळे शिराळा नगरीत उत्साहाचे नवीन चैतन्य संचारले. पालखी प्रस्थानावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक आणि रणधीर नाईक या नाईक कुटुंबियांनी फुलांची उधळण करून विठ्ठल नामाच्या या सोहळ्याचे औपचारिक स्वागत केले. गावातील ज्येष्ठ, कनिष्ठ, महिला, पुरुष तसेच लहानग्यांनीही पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत वारीचे रूप अधिक तेजस्वी केले. नऊवारी साड्यांमध्ये सजलेल्या महिलांनी डोक्यावर तुळशीच्या रोपांचे कलश धारण करत पालखीभोवती गोल धरला, तर पुरुषांनी भगवे पताके टाळमृदुंगांच्या लयीवर अभंग गात भक्तिरस ओतपोत केला. कार्यक्रमानंतर नाईक कुटुंबियांच्या वतीने भाविकांसाठी अल्पोपहार, फळे व पाण्याची व्यवस्था करण्यात आली. अनेकांनी पालखीचे पवित्र सुकुमार दर्शन घेतले आणि पंढरीपर्यंतची वारी पूर्ण करण्याचा संकल्प केला. पालखीचे पुढील मुक्काम स्थानिक वारकरी समित्यांनी निश्चित केले असून वाटेतील प्रत्येक गावात हरिनाम संकीर्तनासह भाविकांच्या सेवेसाठी तयारी करण्यात आली आहे. वारीमध्ये यावर्षीही भक्ती, सेवा आणि सामाजिक एकात्मता या त्रिसूत्रीचा जागर दिसून येत असून आषाढी एकादशीला पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात साक्षात विठुपादांचे दर्शन घेतल्यानंतर हा सोहळा पार पडणार आहे.